श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज रात्रीपासून तो संपूर्ण एकवीस वर्षे या सहा राशींवर धनाचा वर्षाव करेल भगवान गणेश स्वतः. हो मित्रांनो, भगवान गणेश आता बारा राशींपैकी सहा राशींवर खूप प्रसन्न आहेत. त्यामुळे आता या सहा राशींच्या जीवनात अपार आनंद राहणार आहे. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने फक्त आनंदच येणार आहे. भगवान गणेश आता या सहा राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख दूर करणार आहे, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलेल. मित्रांनो, हे भाग्यवान आणि भाग्यवान राशींचे लोक कोणते आहेत? आज रात्रीपासून भगवान गणेश संपूर्ण एकवीस वर्षे कोणावर धनाचा वर्षाव करणार आहेत आणि या राशी आता धनाने समृद्ध होतील. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींबद्दल सांगणार आहोत. जर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे पहा. हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ पुढे सुरू करा. सर्वप्रथम भगवान गणेशाच्या खऱ्या भक्तांनी Glow Marathi चॅनलचा हा व्हिडिओ लाईक करावा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भगवान गणेश लिहावे, जेणेकरून तुम्हाला थेट भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळू शकतो. मित्रांनो, चला त्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींबद्दल बोलूया, ज्यावर भगवान गणेश संपूर्ण एकवीस वर्षे संपत्तीचा वर्षाव करणार आहे आणि या राशी धनाने समृद्ध होतील. आता भगवान गणेशाच्या कृपेने बारापैकी सहा राशींवर आशीर्वाद येणार आहेत. मित्रांनो, भगवान गणेश या सहा राशींवर खूप प्रसन्न आहेत. आता या सहा राशींच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुम्हाला सांगते की भगवान गणेश आता या सहा राशींवर आपले अपार आशीर्वाद वर्षाव करणार आहेत. हो मित्रांनो, या परिणामामुळे या सहा राशींच्या जीवनात अपार आनंद येणार आहे, ज्यामुळे या सहा राशींच्या जीवनातील सर्व दुःख आणि वेदना संपणार आहेत. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने या सहा राशींना अनेक प्रकारचे फायदे, पैसा आणि त्यांच्या जीवनात मोठे यश मिळणार आहे, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलेल. मित्रांनो, आपण ज्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींबद्दल बोलत आहोत त्यांच्यावर भगवान गणेशाचा आशीर्वाद राहणार आहे. आणि या भाग्यवान आणि भाग्यवान राशींपैकी पहिली राशी कन्या आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला केवळ पैसेच मिळणार नाहीत, तर तुमचा व्यवसायही खूप वाढेल. याशिवाय नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीच्या सर्व शक्यता तसेच पगारवाढीची शक्यता आहे. यासोबतच जे लोक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे स्वप्न पूर्ण होत आहे.
कन्या राशीच्या लोकांनो, तुमच्यावर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद आहेत. यासोबतच व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात अधिक नफा मिळेल. कन्या राशीच्या लोकांनो, तुम्हाला आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळत आहेत. यासोबतच ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना मुले होण्याचा आनंद मिळेल आणि यासोबतच त्यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. प्रेम संबंध अधिक दृढ होतील. यासोबतच तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. यासोबतच जे नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही योजना निश्चितच यशस्वी होईल. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारचे फायदे आणि आर्थिक लाभ आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी तुमचे जीवन बदलेल. हो मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचा क्रमांक मकर राशीच्या लोकांचा आहे. तुम्हाला सांगते की तुम्हाला केवळ आर्थिक लाभच मिळणार नाही तर तुमच्या व्यवसायातही खूप वाढ होईल. याशिवाय नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरीत पदोन्नती तसेच पगारवाढीच्या सर्व शक्यता मिळत आहे. यासोबतच परदेशात काम करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांचे स्वप्न पूर्ण होत आहे. मकर राशीच्या लोकांवर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद आहेत. यासोबतच व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात अधिक नफा मिळेल. मकर राशीच्या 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 राशी आता तुमच्याकडे आर्थिक लाभाच्या अनेक संधी येत आहेत. यासोबतच ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना मुले होण्याचा आनंद मिळेल आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील, प्रेमसंबंध दृढ होतील. यासोबतच तुमचे सर्व काम यशस्वीरित्या पूर्ण होतील. जे नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांची ही योजना देखील यशस्वी होईल. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे फायदे आणि आर्थिक लाभ मिळणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल. मकर राशीच्या राशीच्या राशी. हो मित्रांनो, या यादीतील पुढची राशी तूळ आहे. तूळ राशीच्या लोकांना सांगूया की तुम्हाला भगवान गणेशाचा सतत आशीर्वाद आहे, ज्यामुळे तुमची अनेक वर्षापासूनची रखडलेली कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे. तुमचे सर्व कर्ज फेडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा आदर वाढेल.
भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होईल आणि तुमच्या घरात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. तूळ राशीच्या लोकांना भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळत राहतील. तथापि तुम्ही तुमच्या आक्रमक स्वभावावर थोडे संयम ठेवावा, हे तुमच्यासाठी चांगले होईल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमची सर्व कामे आता पूर्ण होतील. यासोबतच तूळ राशीच्या लोकांनाही मूल होण्याचा आनंद मिळेल. तुमची सर्व कामे यशस्वी होतील. तूळ राशीच्या लोकांनो, तुम्हाला समजेल की आता तुमच्यासाठी आनंदाने भरलेला काळ आहे. हो मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचा क्रमांक मेष आहे. मेष राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी खूप चांगला काळ येणार आहे. हो मित्रांनो, भगवान गणेश तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमचा आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. मेष राशीच्या लोकांनो, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा होईल आणि आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळणार आहेत. या संधी मिळाल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाल. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही जे काही काम थांबवले आहे ते आता वेळेवर पूर्ण होऊ लागेल. तुम्हाला जे काम सुरू करायचे आहे त्यात यश मिळेल, हे आम्ही तुम्हाला सांगतो. हो मित्रांनो, भगवान गणेशाच्या आशीर्वादाने या राशीच्या उत्पन्नाचे साधन वाढेल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला पैसे मिळवण्याच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या घरातील कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय वाढेल. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. तुम्ही अचानक पैसे मिळवण्यास पात्र होत आहात. त्याचवेळी जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही योजना नक्कीच यशस्वी होईल. मेष राशीच्या लोकांवर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद आहेत. वेळ आता पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. हो मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचा चिन्ह सिंह आहे. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांना सांगूया की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी हा काळ खूप चांगला जाणार आहे. तुम्हाला सांगूया की तुम्हाला केवळ शांतीच मिळणार नाही तर समाजाकडून तुमची खूप प्रशंसा देखील होईल. याशिवाय तुमच्या आयुष्यात अशा नवीन संधी येणार आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनात चांगले बदल होतील. हो मित्रांनो, भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबतच तुम्हाला भरपूर पैसाही मिळेल. एकीकडे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल तर दुसरीकडे व्यवसायात वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला सर्व बाजूंनी लाभ मिळणार आहे. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबतच नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नती तसेच पगारवाढीची पूर्ण शक्यता आहे.
सिंह राशीच्या कुंभ राशीच्या लोकांना आता आपण सांगूया की भगवान गणेश तुमच्यावर खूप कृपावंत झाले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे आणि वेदना संपणार आहेत. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील, ज्यामुळे तुम्ही ज्या कामात यश मिळवू इच्छिता ती कामे तुमच्यासाठी यशस्वी होतील. वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले तुमचे काम आता यशस्वीरित्या पूर्ण होईल. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तुमचे सर्व कर्ज फेडण्यातही तुम्हाला यश मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा आदर वाढेल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होईल आणि तुमच्या घरात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. यासोबतच कुंभ राशीच्या लोकांनो, भगवान गणेशाचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील. तथापि या राशीच्या लोकांना त्यांच्या आक्रमक स्वभावावर थोडासा संयम ठेवावा लागेल. मित्रांनो, हे तुमच्यासाठी चांगले राहील. या यादीतील पुढच्या राशीचा क्रमांक मिथुन आहे. मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांना आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत, ज्यामुळे तुम्हाला परदेश प्रवास करण्याची संधी देखील मिळू शकते. तुमच्यासाठी सहली यशस्वी ठरतील. जर तुमचा न्यायालयात कोणताही खटला सुरू असेल, कोर्ट केस सुरू असेल तर तुम्हाला या काळात यश मिळणार आहे. हा निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. यासोबतच तुम्हाला धार्मिक कामांमध्ये रस असेल. आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने या काळात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होईल आणि आम्ही तुम्हाला सांगतो की पैसे मिळण्याची शक्यता आहे. भगवान गणेश राजयोग तयार होत आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहणार आहे. कोणत्याही प्रकारच्या समस्येची काळजी करू नका. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात केलेला प्रवासही तुमच्यासाठी खूप यशस्वी ठरेल. तुमच्या कुटुंबात आनंद ये असेल, घरात आनंदाचे वातावरण असेल असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. मिथुन राशीच्या लोकांनो, दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास या काळात भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर खूप राहणार आहेत, ज्यामुळे तुम्हाला सर्व बाजूंनी आनंद मिळेल. हो मित्रांनो, या यादीतील पुढची राशी धनु आहे. मित्रांनो, धनु राशीच्या लोकांना सांगूया की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंदाचे भांडार येणार आहे. हो मित्रांनो, भगवान गणेश तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत.
आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक खूप चांगली बातमी मिळणार आहे, जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की धनुराशीच्या लोकांनी जे काही कष्ट केले आहेत त्या कष्टाचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. यासोबतच तुमचे जे काही प्रलंबित काम होते ते आता यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि त्याचवेळी व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात नफा मिळेल. त्याचा व्यवसाय झपाट्याने प्रगती करेल. त्यांना आता सर्व बाजूंनी नफा मिळेल. धनुराशीच्या लोकांनो, आता तुमच्या आयुष्यात सर्व बाजूंनी आनंद येणार आहे. भगवान गणेश तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. यासोबतच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत पदोन्नती आणि पगारवाढ मिळण्यास पात्र ठरत आहे. यासोबतच नोकरीच्या शोधात असलेल्यांनी इच्छित नोकरी मिळेल. तसेच आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुमचे काही पैसे अडकले असतील तर ते पैसे तुम्हाला लवकरच परत मिळतील. यासोबतच तुमच्या व्यवसायात जे काही अडथळे येत आहेत ते अडथळे संपतील आणि आता तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच असेल. धनुराशीच्या लोकांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक नवीन आनंद जाणवेल. धनुराशीच्या लोकांवर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद आहेत. वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. आता या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचं चिन्ह मीन आहे. मीन राशीच्या लोकांनो, आता भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच काही आनंदाची बातमी मिळण्यास पात्र होत आहे. मित्रांनो, आता तुम्हाला तुम्ही केलेल्या मेहनतीचा फायदा मिळेल. आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमचे प्रलंबित काम आता यशस्वीरित्या पूर्ण होईल. मित्रांशी संवाद वाढेल. यासोबतच या राशीच्या लोकांना अनेक प्रकारचे फायदे, पैसा, फायदे आणि मोठे यश मिळणार आहे. हो मित्रांनो, तुम्हाला कुटुंब आणि जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड बोलण्यामुळे तुमचे सर्व काम पूर्ण होईल. भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत, ज्यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि त्यासोबतच वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले सर्व काम आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की मीन राशीच्या लोकांवर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद आहेत. तुम्ही दिवसरात्र प्रगती कराल आणि तुमच्या आयुष्यात पुढे जाल आणि आता तुम्ही तुमच्या यशाचे झेंडे रोवाल, ज्यामुळे जग तुमचा गौरव पाहेल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.